नमस्कार मित्रांनो, मी Pradip Giri, आपल्या paramed shikshan marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ते एका विशिष्ट टॉपिकवरती आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, खास करून त्यांच्यासाठी जे पेशंट्स शुगरने ग्रसित आहेत किंवा ज्या पेशंट्सला, ज्या रुग्णांना डायबिटीस आहे. आता डायबिटीस मॅनेजमेंटसाठी किंवा शुगर मॅनेजमेंट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्याचे काही पॉईंट्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. किंवा लॅबोरेटरीमध्ये ज्यावेळेस एखादा मधुमेही रुग्ण, एखादा शुगरचा पेशंट ज्यावेळेस HbA1c नावाची टेस्ट करतो, ज्यालाच आपण म्हणतो ग्लायकेटेड HB. आता ग्लायकेटेड HB किंवा HbA1c काय असतं किंवा नेमकं मुळात शुगर काय असतं, ही टेस्ट कशासाठी केल्या जातात आणि या टेस्टचे रिझल्ट काय असतात आणि टेस्टचा रिझल्टचा अर्थ काय असतो, हे याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. आणि साधारणपणे ज्यावेळेस एखादा रुग्ण, आता मी साधारणपणे पाठीमागच्या 7 ते 8 वर्षांमध्ये हजारो शुगरचे पेशंट बघितले आहेत. ज्यावेळेस आमच्याकडे लॅबमध्ये एखादा शुगरचा पेशंट येतो त्यावेळेस त्या पेशंट्स अशा प्रकारचे टेस्टिंग करतो, रिपोर्ट्स घेतो, डॉक्टरकडे जातो, डॉक्टरांना रिपोर्ट्स दाखवतो, गोळ्या घेतो, औषधे घेतो. पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची राहून जाते, ती म्हणजे कन्सल्टेशन. म्हणजे यामध्ये पहा की बरेच पेशंट्स येतात, फक्त रिपोर्ट्स घेऊन जातात आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा गोळ्या औषध घेऊन ते घरी जातात, पण त्या ठिकाणी डॉक्टरांना किंवा लॅब टेक्निशियन, लॅबोरेटरी पॅथॉलॉजिस्टला एवढा वेळ नसतो की प्रत्येक पेशंटला ह्या गोष्टी डीपमध्ये समजावून सांगू शकेल. पण माझ्या मते वैयक्तिक त्या प्रत्येक पेशंट्सला या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे ज्यांना शुगर आहे किंवा डायबिटीस आहे. तर आता नेमकं समजून घेऊया की नेमकं HbA1cचं काय महत्त्व आहे शुगरच्या पेशंट्समध्ये, हे HbA1c काय असतं किंवा शुगर काय असतं. आता ज्या पेशंट्सला ऑलरेडी शुगर आहे त्यांना माहिती असेल HbA1c काय असतं. यांनाच आपण म्हणतो तो पाठीमागच्या 3 महिन्याचं शुगरचं ॲव्हरेज म्हणून सांगितलं जातं, 3 months average of sugar हे सांगितलं जातं. पण एवढंच पुरेसं आहे का? 3 मंथ्स शुगरचं ॲव्हरेज आहे एवढंच इम्पॉर्टन्स आहे का? नेमकं याचं काय महत्त्व आहे, 3 महिन्याची शुगरचं ॲव्हरेज याचं इम्पॉर्टन्स काय, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करूया. तर चला आता सर्वप्रथम आपण बघूया की नेमकं HbA1c काय आहे. आता HbA1c, HB म्हणल्यानंतर ज्याला आपल्याला बऱ्याच जणांना माहीत असेल, HBला आपण म्हणतो हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन ज्यालाच आपण रक्ताचं प्रमाण म्हणतो. तर रक्ताचं प्रमाण मोजण्यासाठी आपण हिमोग्लोबिन टेस्ट करतो लॅबोरेटरीमध्ये. पण या ठिकाणी रक्ताचं प्रमाण मोजणे वगैरे याचा काही अर्थार्थी संबंध नाही. म्हणजे हे असं हिमोग्लोबिन आहे ज्यामध्ये शुगर भिनलेली आहे किंवा शुगर चिटकलेली आहे. रक्तामध्ये हिमोग्लोबिन असतं आपल्या लाल पेशींमध्ये आणि त्यामध्ये हे शुगरचं लेवल जेवढं पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये जेवढं शुगरचा लेवल वाढत जात असेल किंवा वाढलेलं असेल तेवढंच ते हिमोग्लोबिनला हे शुगर चिटकून बसतं, लिंक होतं. म्हणजे हिमोग्लोबिनला लिंक झालेलं किंवा चिकटलेलं शुगरचा लेवल म्हणजेच त्याला आपण HbA1c म्हणतो. आणि या रिपोर्टमधून आपल्याला पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये आपल्या शरीरामध्ये शुगर साधारणपणे कितीच्या आसपास राहिले, थोडक्यात एवढं समजतं, त्याला आपण ॲव्हरेज ऑफ शुगर म्हणतो. आता शुगरचं ॲव्हरेज आपल्याला इथपर्यंत समजलं तर नॉर्मली हे किती असायला पाहिजे किंवा शुगरमध्येचं काय महत्त्व आहे आपण बघूया. तर साधारणपणे जर बघायचं म्हटलं तर ह्याच्या नॉर्मल व्हॅल्यूज जे आहेत शुगरच्या, जर तुम्ही A1C test करत असाल तर या ठिकाणी हे ज्या पहिल्या तीन ज्या रिझल्ट दिसायलेत यांना म्हणतो आपण A1C म्हणतो, A1Cचं पर्सेंटेज म्हणतो. ठीक आहे, जर 5.7% जर तुमचं शुगरचं हे A1Cचा जर लेवल कमी असेल तर याचा अर्थ आहे की तुम्हाला त्या ठिकाणी शुगरची जी गोळी जर समजा शुगरची जर गोळी चालू असेल आणि जर तुमचा रिझल्ट 5.7 तसं तर नाही येणार एवढा कमी कोणाचा, जर पण 5.7पेक्षा जर शुगरचा लेवल कमी आला असेल तर याचा अर्थ आहे तुमचं शुगरचं चांगलं कंट्रोल आहे. आणि जर गोळी वगैरे काहीच चालू नसेल आणि तुम्ही HbA1c test केला असाल, पाठीमागे शुगर मधुमेह काहीच नसेल आणि जर 5.7 पेक्षा A1Cचा रिझल्ट आलेला असेल, यामध्ये दोन रिझल्ट मिळतात, एक तर A1C आणि दुसरं शुगरचे ॲव्हरेज मिळतं. ठीक आहे, पण 5.7 पेक्षा जर कमी असेल तर याचा अर्थ तो पेशंट, त्या व्यक्तीला शुगर नाही आहे किंवा डायबिटीस नाही आहे. जर गोळी नसेल चालू कुठली आणि जर एवढा रिझल्ट असेल तर त्या पेशंटला शुगर किंवा मधुमेह नाही आहे. म्हणजे पाठीमागच्या आता सपोज 5.7 पेक्षा कमी म्हणजे किती, 5.2 असू शकतं, 4 असू शकतं, किती असू शकतं. तर साधारणपणे 5.7 जर असेल तर याचा अर्थ त्या व्यक्तीमध्ये पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये 117च्या आसपास शुगर कमी जास्त आहे, जे नॉर्मल व्यक्तीमध्ये एवढा असतो. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण जर HbA1cचा लेवल 5.7 ते 6.4, 5.7 ते 6.4 A1Cचा जर रिझल्ट असेल तर याचा अर्थ असा होतो की या पेशंटला किंवा या व्यक्तीला या ठिकाणी प्री डायबिटीसचे चान्सेस आहेत, म्हणजे ही व्यक्ती प्री डायबेटिक असू शकते. प्री डायबेटिक कशाला म्हणजे साधारणपणे कशाला म्हणायचं तर 5.7 ते 6.7 म्हणजे किती असू शकतं, 5.8 असेल, 6.1 असेल, 6.2 असेल. 5.7 ते 6.4च्या आतमध्ये जर A1Cचा रिझल्ट असेल तुमच्या रिपोर्टमध्ये तर तुम्हाला शुगर होण्याचे चान्सेस आहेत भविष्यामध्ये, इन फ्युचर किंवा पुढील काळामध्ये. ठीक आहे, ज्यालाच आपण प्री डायबेटिक सिम्पटम्स म्हणतो. त्याचा अर्थ त्या व्यक्तीचा शुगर लेवल पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये 117 ते 137च्या आसपास राहू लागला आहे, म्हणजे जे की वाढण्याच्या एका विशिष्ट स्टेजवरती आलेला आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आता या ठिकाणी आपण A1Cचा जर लेवल 6.5 पेक्षा अधिक असेल, मोर दॅन 6.5%, 6.5% जर अधिक असेल तर त्या व्यक्तीला कन्फर्म 100% शुगर आहे असं, ज्याला आपण डायबेटिक्स म्हणतो. डायबिटीसमध्येच एवढा लेवल वाढला जातो. याचा अर्थ त्या व्यक्तीची सरासरी शुगर 138 पेक्षा अधिक राहू लागले पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये. मग कधी कमी होत असेल, कधी त्याच्यापेक्षा जास्त, पण एक ॲव्हरेज अन ॲव्हरेज त्या व्यक्तीचं 138 पेक्षा अधिक राहत आहे शुगरचा लेवल. ठीक आहे, मग हा फास्टिंग नाही किंवा पोस्ट मील नाही, उपाशीपोटी किंवा जेवणानंतरचा म्हणून नाही, हे एक ॲव्हरेज राहू लागला आहे. आता फास्टिंग आणि पोस्ट मीलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या वेगळ्या गोष्टी झाल्या, पण हा जो शुगरचे ॲव्हरेज येतो हे पाठीमागच्या 3 महिन्याचा ॲव्हरेज आहे. पाठीमागच्या 3 महिन्यामध्ये याच्या आसपास शुगर राहू लागले असा अर्थ आहे त्याचा, जर 6.5 पेक्षा अधिक जर असेल तर. मग हे 6.5 असेल तर हे 138च्या आसपास आहे, म्हणजे यामध्ये एक पॉईंट जरी वाढला तर या ठिकाणी 5-10 शुगर पुढे जास्त होते, 4-5 शुगर वाढते. ठीक आहे, हे झालं HbA1c आणि त्याचं ॲव्हरेज इथपर्यंत आपल्याला समजलं. पण आता याचं महत्त्व काय हे आपण समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही शुगर टेस्ट केलात, ब्लडमधली शुगर लेवल टेस्ट केला, तर तुमचा शुगर लेवल हायर वाढून आले असेल आणि तो रिझल्ट तुम्ही जर डॉक्टरांकडे घेऊन गेला तर डॉक्टर तुम्हाला उपाशीपोटी एकदा आणि जेवल्यानंतर एकदा, ज्याला आपण फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल किंवा पोस्ट मील टेस्ट म्हणतो, ते केल्यानंतरच तुम्हाला शुगरसाठी गोळी चालू केली जाते किंवा शुगरसाठी गोळी त्या ठिकाणी प्रिफर केली जाते. पण त्यासोबतच हे HbA1cचा जो रिझल्ट आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आता कधी कधी काय होतं, ज्यावेळेस आपण गोड काहीतरी खातो त्यानंतर आपल्याला त्याच दिवशी आपण समजा शुगर टेस्ट केली असेल किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर जे आपल्याला सलाईन लावलं जातं त्यामध्ये जर त्या सलाईनमध्ये डेक्स्ट्रोज नावाचं एक शुगर असतं ते जर असेल तर त्यावेळेस जर तुम्ही शुगर टेस्ट केला असाल ब्लड घेऊन तर त्याच्यामध्ये तुमचा शुगरचा लेवल हा वाढून येतो. पण तुम्हाला शुगर आहे का नाही त्या ठिकाणी नाही आहे, कारण त्या ठिकाणी तुमच्या ब्लडमध्ये एक्स्ट्रा शुगर बाहेरची सलाईनच्याद्वारे तुमच्या ब्लडमध्ये गेल्यामुळे शुगर वाढलेला असून येऊ शकतो. पण जर फास्टिंग आणि पोस्ट मील, आता फास्टिंग शुगर किती असायला पाहिजे हो? साधारणपणे नॉन डायबेटिक पेशंटमध्ये ज्यांना शुगर नाही त्यांची फास्टिंग शुगर साधारणपणे 110पेक्षा कमी असली पाहिजे, 110पेक्षा कमी, 110 मिलीग्राम प्रत्येक डेसिलिटरमध्ये असली पाहिजे. आणि जेवणानंतरची ज्याला आपण PP sugar म्हणतो, हे PP sugar साधारणपणे 160पेक्षा कमी असली पाहिजे, 160पेक्षा कमी असली पाहिजे, 160 मिलीग्राम पर डेसिलिटरपेक्षा कमी. तर हे झाले नॉर्मल. पण यापेक्षा जर शुगर अधिक वाढत असेल तर त्यासोबत तुम्हाला खरंच शुगर आहे का नाही हे कन्फर्म करण्यासाठी HbA1c test करू शकता. आणि HbA1cमध्ये जर तुमचे रिझल्ट्स ह्या दोन्हीपैकी पुढे असतील किंवा ह्या दोन्हीमध्ये असतील तर याचा अर्थ जर 5.7 6.4च्या आतमध्ये असेल तर तुम्हाला शुगर होण्याचे चान्सेस आहेत किंवा याला प्री डायबेटिक कंडिशन म्हणतो. आणि जर तुमचा HbA1c level 6.5पेक्षा जर अधिक असेल तर या ठिकाणी कन्फर्म होतं की तुम्हाला शुगर आहे. आता ही शुगर तुम्ही कितीही गोड खाऊन जावा आणि जर HbA1cचा लेवल नॉर्मल व्यक्तीमध्ये 6 ह्या 5.7पेक्षा पुढे तर जातच नाही मुळात, कारण हे ॲव्हरेज ह्याच्या पुढे जातच नाही, एखाद्या दिवशीच वाढतो, एखाद्या दिवशी वाढला तर ॲव्हरेजमध्ये जास्त फरक पडणार नाही आहे. पण तुम्ही शुगर टेस्ट करण्याच्या दिवशी त्या ठिकाणी तुम्ही एम्प्टी स्टमक जायचे, म्हणजे तुम्ही पाणी पिलात तरी चालतं, पण इतर कोणतीच गोष्ट तुम्ही खायची नाही किंवा प्यायची नाही गोड. ठीक आहे. त्यानंतर जेवल्यानंतरची टेस्ट करत्यावेळी आपण त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्या दिवशी काहीच गोड खायचं नाही आणि त्यावेळेस जर रिझल्ट यामध्ये असतील तर या अर्थ तो पेशंट नॉन डायबेटिक म्हणजे शुगर नाही आहे. आता शुगरला मॅनेज करण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे किंवा शुगरची गोळी कमी करण्यासाठी किंवा बंद व्हावी यासाठी आता बरेच पेशंट विचारतात की शुगरची गोळी बंद होईल का. बरेच पेशंट एक चूक महत्त्वाची करतात, हॉस्पिटलमध्ये जातात, शुगर निघाल्यानंतर शुगरची गोळी खायला चालू करतात, डॉक्टर सांगतात की 1 महिन्यानंतर परत एकदा आम्हाला येऊन दाखवा, फॉलोअपसाठी यायला सांगतात, पण बरेच पेशंट फॉलोअपला जात नाहीत. ते काय करतात, जी डॉक्टरांनी गोळी चालू केली आहे तीच बाहेर मेडिकलवरून घेऊन कंटिन्युअसली खात जातात.
पण त्यामध्ये ब्लड टेस्ट करत नाहीत किंवा डॉक्टरांचा सल्ला घेत नाहीत, त्यामुळे शुगर मॅनेजमेंट चुकतं. पण शुगरची गोळी कशा पद्धतीने बंद करता येऊ शकते का किंवा कमी कशा पद्धतीने होऊ शकते हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.